सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, थेट बोला, सत्य बोला आणि समोरासमोर बोला. जे आपले असतील ते आपली भावना नक्कीच समजून घेतील, पण जे केवळ स्वार्थासाठी जवळ आले आहे ते आपोआप दूर होतील. घरामधल्या भांडणांमध्ये कुणी जिंकत नाही, कुणीच हरत नाही, पण सगळ्यात मोठं नुकसान होतं ते आपल्या आनंदाचं. कधी कधी वाईट दिवस येतात तेव्हा माणसाची बुद्धीही गोंधळून जाते. तेव्हा कितीही प्रयत्न केला तरी योग्य निर्णय घेणं कठीण होतं. म्हणूनच असं म्हणतात, माणूस वाईट नसतो, त्याचा काळ वाईट असतो. म्हणून नेहमी सकारात्मक राहा, सत्य बोला आणि आपलेपणा जपा. वाईट वेळ नक्कीच जाईल आणि पुन्हा आनंदाचे क्षण येतील. आजचे पंचांग शुक्रवार 23 मे 2025. शुभ प्रभात. नवीन दिवसाची सुरुवात आपण पंचांगाच्या शुभ माहितीसह करूया. आज वैशाख मास कृष्ण पक्षातील एकादशी तिथी आहे. दशमी तिथी सकाळी 7:45 वाजेपर्यंत असेल. त्यानंतर एकादशी तिथी सुरू होईल. त्यामुळे जे काही धार्मिक किंवा शुभ कार्य करायचे असेल त्यांनी तिथीच्या बदलाची नोंद घ्यावी. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र 7 वाजेपर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. नक्षत्र बदलाच्या या वेळा लक्षात ठेवा, कारण शुभ कार्यासाठी नक्षत्राचं महत्त्व खूप आहे. आजचा राहू काळ सकाळी 10:45 ते 12:23 या वेळेत राहील. या काळात महत्त्वाचे निर्णय किंवा नवीन काम टाळा. अभिजित मुहूर्त दुपारी 11:57 ते 12:50 पर्यंत आहे. हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे काही नवीन योजना किंवा कार्य सुरू करण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. आज चंद्र मकर राशीत संचार करेल आणि सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस श्रद्धा, सकारात्मकता आणि शुभ संकल्पनांनी भरलेला जावो हीच मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास आणि आनंदाने भरलेला असणार आहे. आज सकाळपासूनच मनात एक वेगळा उत्साह जाणवेल, जणू काहीतरी छान घडणार आहे असं वाटेल. आणि खरंच आज तुम्हाला एखादी आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. ही बातमी तुमच्या चेहऱ्यावर हसू आणेल आणि दिवसभर तुमचं मन प्रसन्न ठेवेल.
आर्थिक बाबतीतही आजचा दिवस चांगला आहे. जर तुम्ही शेअर बाजार किंवा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर दीर्घकालीन फायद्यासाठी आजचा दिवस योग्य आहे. तुमच्या हुशारीने आणि दूरदृष्टीने घेतलेले निर्णय भविष्यात नक्कीच फायद्याचे ठरतील. घरातील वातावरणाकडे आज विशेष लक्ष द्या. कधी कधी आपण नकळत एखाद्याला दुखावतो, पण आज तसं होऊ देऊ नका. घरच्यांच्या भावना समजून घ्या, त्यांच्या गरजा ओळखा आणि त्यांना आपल्या प्रेमाने, आपुलकीने जवळ ठेवा. कुटुंबासोबत घातलेला वेळ आणि त्यांचं समाधान हेच आयुष्यातलं खरं सुख आहे. कधी कधी मनात जुन्या चुका, जुने वाद आठवतात, पण आज त्या सगळ्या गोष्टी विसरून जा, माफ करा आणि स्वतःलाही मोकळं करा. आयुष्य आनंदाने जगण्यासाठी मनातला राग, दुःख आणि खंत बाजूला ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आज तुम्ही माफ करून प्रेमाने आणि आनंदाने जीवन जगाल. आजच्या दिवशी तुमच्या मेहनतीला आणि प्रयत्नांना चांगलं फळ मिळू शकतं. तुम्ही जे काही मेहनतीने कराल त्याचं पारितोषिक आज मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या यशाचा आनंद मनापासून साजरा करा आणि स्वतःवर अभिमान बाळगा. वेळेचं महत्त्व तुम्हाला माहीत आहे. तुम्ही वेळेचा योग्य वापर करता, पण कधी कधी आयुष्याला थोडं लवचिक बनवणंही गरजेचं असतं. आज तुम्ही घरच्या लोकांसोबत, कुटुंबासोबत वेळ घालवा. त्यांच्या सहवासात तुम्हाला नवा आनंद, नवा उत्साह मिळेल. कुटुंबाच्या प्रेमात, त्यांच्या हसण्यात तुम्हाला आयुष्याचा खरा अर्थ कळेल. आज तुमच्या वैवाहिक आयुष्यात किंवा प्रेमाच्या नात्यात साजरे करण्यासारखे अनेक छोटे छोटे क्षण मिळतील. कधी एखादी छोटी भेट, कधी एकत्र घेतलेला चहा किंवा फक्त एकमेकांसोबत घालवलेला वेळ, हे सगळं तुमच्या नात्यात अजून गोडवा आणेल. आजच्या दिवशी तुमच्या जोडीदाराच्या प्रेमात पुन्हा एकदा नव्याने पडाल. आजचा लकी रंग आहे पिवळा. हा रंग घाला किंवा आपल्या आजच्या दिवसात कुठेही पिवळ्या रंगाचा स्पर्श ठेवा. पिवळा रंग म्हणजे आनंद, सकारात्मकता आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक. हा रंग तुमच्या दिवसात नवा उत्साह आणि प्रकाश घेऊन येईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.